नमस्कार, Kaizen India News चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी बाबासाहेब मुजमुले आणि
आज 26 जानेवारी म्हणजे भारतीयांचा प्रजासत्ताक दिन. यानिमित्त देशभर विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. विविध क्षेत्रांतील मान्यवर देशवासियांना शुभेच्छा देतात. कला क्षेत्रातील नामांकित असलेले सिद्धार्थ नागठाणकर यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी चित्रकार सिद्धार्थ नागठाणकर, संचालक कलानंद आर्ट वर्ल्ड परभणी. मागील 15 वर्षापासून कलेच्या क्षेत्रात काम करत आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड या ठिकाणी देखील मी ललित कला विभागाचे प्रशिक्षक म्हणून कार्य करीत असतो. सध्या अद्वैता स्कूल ऑफ एक्सलन्स या ठिकाणी कला शिक्षक म्हणून कार्यरत आहे. सर्व भारतवासियांना मी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.